पहचान दे, क्लैरिटी दे दीजिए.
त्यांनी तुमच्यावर आरोप असे केले की कोरोनामध्ये जो हायवे कन्स्ट्रक्शन करणारा माणूस होता त्याला रोमिन छेडाला ऑक्सिजन मिळाला.
मी तुम्हाला सांगितलं ना, तेच सांगितलंय. पहिली गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांची स्क्रिप्ट दिलेली आहे, ते पीक कपॅसिटी त्यांची तेवढीच आहे. मागच्या वर्षी पण त्यांनी तीच वापरली, या वर्षी पण तीच वापरतात. पीक कपॅसिटीला तर ते हिट झालेत, नवीन काही बोलतच नाहीयेत.
पर इसमें तथ्य है कि वो आपके दोस्त है.
स्क्रिप्ट कोणाची आहे? स्क्रिप्ट कोणाची आहे?
स्क्रिप्ट भाजपकडून येते, अजून कोण त्यांच्या मागे चालवतो कोण त्यांना?
मग त्यांचं म्हणणं आहे की तुमचं म्हणणं आहे की आरोपांमध्ये तथ्य
बघा, जे जे त्यांना जे ते ज्यांना घाबरतात त्यांच्यावर ते आरोप करतात. मी जे आरोप केले त्यांची उत्तरं तर द्यावी. मी तर त्यांना किती वेळा चॅलेंज केले मुख्यमंत्र्यांना, जे घटनाबाह्य जे आमच्याकडे राज्य लुटत आहेत आमचं, त्यांना किती वेळा चॅलेंज केलंय की या चला वेदांता फॉक्सकॉन गेलं कसं महाराष्ट्रातून बोलूया, या घोटाळ्यांबद्दल बोलूया, वन ऑन वन करा, पाहिजे तर डिपार्टमेंट सोबत बसवा, पण प्रेस समोर बसा आणि बोला.
पण एक क्लॅरिटी देना प्लीज की रोमन तुम्ही ओळखता का?
क्लॅरिटी म्हणजे पहिलं तुम्ही ह्याच्यावर क्लॅरिटी विचारा ना त्यांना, तुम्ही त्यांच्याकडून आलात का?
तेच आम्ही करतो. अरे नाही, तसं नाही, तुम्हाला विचारतोय.
हा
MTHL आणि इतर जी उद्घाटनं रखडलेली आहेत त्याला VIP culture responsible आहे. तर कोण हा VIP याचा वेळ मिळत
बघा, ह्याच्यात महत्वाची गोष्ट म्हणजे 2014ला जेव्हा केंद्रात सरकार आलं नवीन, त्याच्यात असं सांगितलं गेलं होतं की VIP culture आम्ही काढून टाकू. ठीक आहे, दाखवण्यासाठी कदाचित लाल दिवे वगैरे काढले असतील, पण आज हे सरकार महाराष्ट्रामधलं आपण पाहत असाल, जे घटनाबाह्य सरकार आहे, जे इलिगल आहे, करप्ट आहे, भ्रष्ट सरकार आहे, ते नुसतं कोण ना कोणतरी मुख्यमंत्री असेल, मंत्र्यांची वेळ नसेल मिळत म्हणून ही सगळी कामं रखडून ठेवतात.
कोण VIP असा?
आता हे त्यांनी ठरवलं पाहिजे कोणाला उद्घाटन द्यायचं. तर त्यांच्याकडे एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आहेत. आता भांडत ते बसतात की कोणी तिथे नागपूरमध्ये कुठे कोण गेलं नाही गेलं,
मग का पंतप्रधानांच्या याच्यात वेळ
आदित्यजी, दिशा सालियन प्रकरणावरून तुमच्यावरती आरोप केले, SIT गठीत केली. शर्मिला ठाकरे यांना ज्यावेळी याबद्दल विचारलं गेलं, त्यांनी सांगितलं की आदित्य असं काही करेल असं आम्हाला वाटत नाही, अशा पद्धतीचे.
पण त्याचं आम्ही उत्तर दिलेलं त्याच्या काही बोलण्यात.
नाही, तुम्ही आभार मानले, त्याच्यानंतर ते असं म्हणतात की आभार मानण्याची संधी आम्हाला.
बघा, आजचा महत्वाचा विषय कुठचा आहे आणि महत्वाचा विषय मी एवढ्यासाठी पुन्हा पुन्हा मांडतोय कारण हा जो विषय आहे घोटाळ्याचा, हा तुमच्या आमच्या खिशातून पैसे टॅक्सपेअर म्हणून गेलेले आहेत, Mumbai ला लुटत आहेत आणि हे सगळं इतर गोष्टी निर्माण करून ही आपल्यासमोर जे काही धोकं निर्माण करतात ना, हे सगळं लूट करण्यासाठी, त्याच्यावर आपण बळी पडू नये म्हणून मी पुन्हा एकदा तुम्हाला त्याच मूलभूत प्रश्न आणेन की दिघा स्टेशन 8 महिने पेंडिंग आहे, उरण लाईन किती महिने पेंडिंग आहे, डोंबिवली मानकोली कनेक्टर अजून उद्घाटन झालेलं नाही आहे, MTHLचं पेंडिंग आहे. पुन्हा एकदा सांगतो, लोकायुक्तांसमोर आम्ही जी कंप्लेंट केलेली आहे त्याचं आता हिअरिंग लावलेलं आहे. रस्त्याचा घोटाळा 6,000 कोटीचा घोटाळा आहे, 1,700 कोटीचा जो ब्युटिफिकेशनचा घोटाळा त्याच्यात देखील आमच्याकडे आता डॉक्युमेंट चांगले आले, ते आम्ही लवकरच फोडू तुमच्यासमोर.
150 सांसदों को सस्पेंड कर दिया गया.
आदित्यजी, नितीन गडकरी यांनी म्हटलेलं आहे.
आपने कहा है कि हमारा देश दुनिया.
1.5 महिना उशीर केला यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी, दुसरं कुठचंही कारण नाही. मुंबईकरांना तुम्ही सफर करायला लावा, काही प्रॉब्लेम नाही आहे ना, पण स्वार्थ नुसतं गाठायचा आणि म्हणून हे MTHLचं काम त्यांनी पेंडिंग ठेवलेलं आहे. तसंच दुसरं आपल्याला आठवत असेल, नवी Mumbai चं मेट्रो लाईन 5 महिने तयार होती आणि बंद होती. आपल्याच माध्यमातून जेव्हा मी लोकांसमोर आणलं, आपल्या प्रेशरमुळे, प्रेसच्या प्रेशरमुळे त्यांना उघडायला लागलं, इनॉग्रेशन झालं नाही पण ती लाईन सुरुवात करायला लागली. तसंच आज दुःख या गोष्टीचं आहे की दिघा स्टेशन आमचे तिकडचे स्थानिक जे खासदार आहेत राजन विचारे साहेब, अनेकदा त्यांनी पत्र लिहिले आहेत, हाऊसमध्ये विषय घेतलेला आहे, पण विरोधी पक्ष यांना नकोच आहे, सस्पेंड करून टाकतात प्रश्न विचारला की. आणि आज दिघा स्टेशन हे 8 महिने होऊन तयार आहे. आपल्याला माहिती आहे केवढा त्याचा मोठा इम्पॅक्ट ते पूर्ण परिसरावर पडेल, पण दिघा स्टेशनचं उद्घाटन करायला तयार नाहीत. का? तर कदाचित VIPची वेळ मिळाली नाही. उरण लाईन तशीच पेंडिंग आहे. रस्त्यात जर बोलायचं झालं तर डोंबिवली मानकोली कनेक्टर तयार आहे, पेंडिंग आहे, पण उद्घाटनाला वेळ नाही. जर घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना स्वतःच्या जिल्ह्यात हे उद्घाटन करायला वेळ नसेल तर तुम्ही इतर महाराष्ट्राचं काय सांगू शकता? आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय की लॉ अँड ऑर्डर असेल, कायदा सुव्यवस्था असेल, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील, मूलभूत सुविधा असतील, सगळ्याची वाट तर लागलेलीच आहे, पण Mumbai ची लूट होत आहे. आणि तसंच आपण पाहता की गेल्या 1.5 वर्षामध्ये एक नवा FDIचा पैसा आपल्या राज्यात आला नाहीये. आपण नक्की गुड गव्हर्नन्स महाराष्ट्रामध्ये काय साजरं करायचं, कारण ठीक आहे, आम्ही देशात आपण पाहताय लोकसभेत आणि राज्यसभेत असेल विरोधी पक्षाचे नेते, विरोधी पक्षाचे खासदार यांना नकोच आहेत, लोकशाही मारत आहेत, पण गेली 1.5 वर्ष ह्या महाराष्ट्रात लोकशाही मारून टाकलेली आहे, ती जीवित करायला, पुनर्जीवित करायला आमचा हा लढा सुरू आहे. तर पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून या घटनाबाह्य सरकारकडे जे कोणी त्यांच्यावर दृश्य अदृश्य शक्ती असतील, महाशक्ती असतील, MTHLचं उद्घाटन आज करा, थांबू नका तारखेसाठी. दिघा स्टेशनचं उद्घाटन सुरू करा, दिघा स्टेशन, उरण लाईन सुरू करा, डोंबिवली मानकोली कनेक्टर सुरू करा. आणि महत्त्वाचं म्हणजे जे लोकायुक्ताकडे आमची कंप्लेंट गेलेली जी सुनावणी आहे, माझी हीच अपेक्षा राहील की म्युनिसिपल कमिशनर स्वतः उपस्थित राहतील आणि उत्तरं देतील, ही माझी अपेक्षा आहे.
आदित्यजी, तुम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे घोटाळे बाहेर काढतात, मात्र अशीच आक्रमक भूमिका तुमची हिवाळी अधिवेशनात दिसली नाही.
नक्कीच, कारण आपण पाहिलं असेल हाऊसमध्ये आम्ही जे जे विषय घेतो खूप वेळा मांडण्याचा प्रयत्न करतो, वरच्या हाऊसमध्ये अनेकदा संधी मिळते कारण ताकद असते, खालती तेवढी मिळत नाही, पण जी काही मिळते त्याच्यात 2 तर प्रश्न मी विचारले होते आणि त्याच्यात माझा प्रयत्न हा असतो की नुसतं आरडाओरडा न करता जे महत्त्वाचे प्रश्न आहेत हाऊसमध्ये आपण पाहिलं असेल एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याच्यावर रेग्युलेटरी फ्रेमवर्क आपण बनवणार की नाही ह्याच्यावर प्रश्न विचारला. दुसरं म्हणजे ही देखील बातमी आली होती की आपल्या देशात 80 कोटी लोकांचे आधार डिटेल्स हे लीक झालेत, त्याच्यावर काही उत्तर आलं असं अपेक्षित होतं, ते दोन्ही प्रश्न मी विचारले.
आपने ठेकेदार का मुद्दा उठाया, मुख्यमंत्री ने आदित्य राजा की कृपा का जिक्र करते हुए कहा है।